हाय फ्रेंड्स, तर आज आपण बकऱ्याच्या वजरीची भाजी पाहणार आहोत. तर मी तुम्हाला recipe सांगते. हे बघा, हे स्वच्छ पाण्यानं दोन पाण्यानं धुवून घेतलेलं आहे. मग कुकरमध्ये या हळद आणि पाणी टाकून घेतले. आता मी कुकर लावून घेणार आहे, याला शिजवून घेणार आहे. हे थोडं हार्ड असतं त्याच्यामुळं लवकर शिजत नाही, म्हणून कुकरमध्ये दोन शिट्ट्यामध्ये शिजून जाईल, म्हणून मी ह्याला कुकरमध्ये टाकते. आता थोडंसं मीठ आणि हळद टाकलं ना, थोडंसं पाणी टाकलं तर कुकरला लावते आता मी. चला आपण बघू आता पुढची प्रोसेस. हे बघा, मी आता हे कुकरला लावलेलं आहे, शिट्ट्या झाल्या, दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत, भाकरी पण करून घेतल्यात मी. आता हे कढई ठेवले बघा गॅसवर. आता कढईमध्ये तेल टाकून घेतले, एक दोन चमचे तेल टाकून घ्यायचं, चम दोन चमचे. आणि हिरव्या मिरचीतलं करणार आहे, त्यामुळं हिरव्या मिरचीचं थोडंसं हिरवी मिरची कोथिंबीर वाटून घेतलेली आहे, तर हिरवी मिरचीचं थोडी टाकून घेतलेली वाटलेली तेलामध्ये. हे बघा, आणि इथलं सूप पण आपण काढून खाऊ शकतो, पिऊ शकतो. आणि नंतर ना थोडंसं लसूण अद्रक पेस्ट टाकले. आता ते मस्त लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं तेलामध्ये. अशा पद्धतीनं आपण सर्व भाजून घ्यायचं तेलामध्ये. हिरव्या मिरचीमध्ये जर आवडत असेल तर हिरव्या मिरचीमध्ये करायचं, नाही तर लाल मिरचीमध्ये पण खूप छान होतं. पण आमच्या इकडं हिरव्या मिरचीचं छान लागतं, त्यामुळं हिरवी मिरची टाकतात. आता मी मटण मसाला टाकून घेतला आहे आणि टोमॅटो पेस्ट मिक्सरमधून टोमॅटो पेस्ट करून घेतलेली टाकली. आता मस्त लाल होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा. नंतर थोडंसं खो भाजलेलं खोबरं वाटून घेतलं मिक्सरमधून, ते टाकून घेतले. हे बघा, असं तेलला सुटते आता मसाल्याला, अशा पद्धतीने दिसते सगळं. आता नंतर यानंतर मी थोडंसं मीठ टाकून घेतले आणि मसाल्यावरच मीठ टाकून घ्यायचं. टोमॅटो वगैरे असेल ना ते लवकर मिक्स होऊन जातं त्याच्यामध्ये. आता नंतर थोडीशी मी वर ठेवलेली होती हिरवी मिरची, ते घेतली, ते टाकून घेतली. आता मस्त मिक्स करून घेणार आहे. अशा पद्धतीनं सर्व काही मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ह्यातलं मी थोडंसं सूप मुलांना काढलं आहे बाजूला, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि कोथिंबीर टाकून मुलांना दिलं ना, ते मुलं आवडीनं खातात बघा हे.
आणि आता हे त्यातली वजरी आपण टाकून घेतलेली आहे. तुम्हाला पाण्याची क्वांटिटी जशी पाहिजे तशी तुम्ही करून घेऊ शकता. आता ह्याला चांगलं शिजलं आपण दोन ह्याच्यानं शिट्ट्या काढून घेतात कुकरमुळे, त्यामुळे ते शिजलेलंच असतं थोडं. आता फक्त फोडणीमध्ये उकळी येईपर्यंत आपण हे करायचं, शिजवून घ्यायचं. अशा पद्धतीनं भाजी बनवून घ्यायची. आता हे झाकून ठेवायचं आणि उकळी आल्याच्या नंतर आपण त्यात.